हॅलो फ्रेंड्स, तर आज काय स्पेशल स्वामी भक्ती या चॅनलवर मी तुमचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत करते. तर आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत श्री नवनाथ भक्तिसार कथामृत अध्याय सतरावा, जालंधरनाथ राजा गोपीचंद यांची भेट. मैनावतीने कानिफापासून वचन घेऊन गोपीचंदाच्या मनातील भीती नाहीशी केल्यानंतर दुसरे दिवशी प्रातःकाळी गोपीचंद राजा नाथाच्या शिबिरास गेला व पायांवर मस्तक ठेवून हात जोडून उभा राहिला. तेव्हा कानिफाने राजास विचारले की, तू जालंधरनाथास कोणत्या जागी पुरून टाकले आहेस? ते ठिकाण मला दाखव. मी ती जागा दाखविण्यास राजा तयार झाला व ती जागा पाहून येण्यासाठी नाथाने आपल्या एका शिष्यास त्याच्याबरोबर पाठविले. स्थळ त्या शिष्यास दाखवून राजा परत आल्यानंतर कानिफाने राजा सांगितले की, आता कोणत्या युक्तीने जालंधर महाराजांस कुपाबाहेर काढितोस ते सांग. हे ऐकून गोपीचंदाने प्रार्थना केली की, महाराज, या बाबतीत मला काहीच समजत नाही. मी सर्वस्वी तुम्हा शरण आहे. माता पिता गुरु त्राता सर्व तुम्ही आहात. मी आपला केवळ सेवक आहे. हा संबंध लक्षात आणून जसे विचारास येईल तसे करावे असे राजाने अतिलीनतेने सांगितल्यावर कानिफाने त्यास सुचवले की, राजा, तुझ्या प्राणाचे रक्षण होण्यासाठी मी तुला एक युक्ती सांगतो. प्रथम तू असे कर की सोने, रुपे, तांबे, पितळ व लोखंड ह्या धातूंचे पाच तुझ्यासारखे पुतळे तयार कर. हे ऐकून राजाने शिपाई पाठवून सोनार, कासार, लोहार अशा उत्तम कारागिरांना बोलावून आणले व त्यास पंचधातू देऊन हुबेहूब आपल्याप्रमाणे प्रतिमा करावयास सांगितले. त्या कारागिरांनी आपली सर्व कला व अक्कल खर्च करून सोन्याचे, रुप्याचे, तांब्याचे, पितळेचे व लोखंडाचे असे गोपीचंद राजाचे पाच पुतळे तयार करून आणले. नंतर एक उत्तम दिवस व मुहूर्त सर्व पुतळे घेऊन राजाबरोबर कानिफनाथ गुरुस पुरून टाकले तेथे गेला. तेथे आपण काठावर बसून प्रथम सोन्याचा पुतळा मध्यभागी गोपीचंदाकडून ठेविला. त्यावेळी राजा सांगून ठेवले की, तू कुदळी घेऊन खणावयास लाग आणि जालंधर गुरुने तुला नाव वगैरे विचारताच तू ते सांगून मोठ्या चपळाईने बाहेर निघ. ते ऐकून राजाने हातात कुदळी घेतली व कानिफाने चिरंजीव प्रयोग सिद्ध करून विभूती राजाच्या कपाळास लावली. मग राजा मध्यभागी पुतळा ठेवून खाच खणू लागला असता आतून ध्वनी निघाला की, खाचेवर जो कोण घाव घालीत आहे त्याने आपले नाव लवकर सांगावे. तो शब्द आतून निघाल्यानंतर गोपीचंद राजा आहे महाराज असे म्हणून राजा पटकन बाहेर सरला. गोपीचंद हे नाव ऐकताच जालंधरनाथाचा क्रोधाग्नी भडकून गेला. तो म्हणाला, गोपीचंद असेल तर जळून भस्म होऊन जावो. असे मुखातून शापवचन निघताच सुवर्णाचा पुतळा तत्काळ जळून गेला. याच पद्धतीने दुसरे चार जालंधरनाथाच्या शापाने जळून भस्म होऊन गेले.
शेवटी कानिफाच्या आज्ञेवरून गोपीचंद राजा पुन्हा खणावयास लागला असता तो आवाज ऐकून जालंधरनाथाने विचार केला की माझा क्रोध वडनावा वडवानळ समग्र ब्रह्मांड जाळून टाकणारा असे असता त्रिलोचन राजाचा पुत्र गोपीचंद या सपाट्यातून वाचला, ही मोठी आश्चर्याची गोष्ट आहे. ह्यावरून परमेश्वर साह्य होऊन तो राजास रक्षित आहे ह्यात संशय नाही. ह्यास्तव आता राजास अमर करून असा जालंधरनाथाचा विचार ठरून त्याने राजास विचारले की अद्याप पावेतो तू खणीत आहेस, तस्मात तू आहेस तरी कोण हे मला सांग. कानिफाने आपले नाव सांगून राजाचे नाव सांगितले आणि तो म्हणाला, गुरुजी, मी बालक कानिफा आहे. आपला शोध करून या ठिकाणी आलो आहे. माझे डोळे आपल्या चरणांकडे लागले असून ते माझ्या दृष्टीस केव्हा पडतील असे मला झाले आहे. म्हणून गोपीचंद राजा खांच उकरून आपल्यास बाहेर काढण्याची तजवीज करीत आहे. ते शिष्याचे भाषण ऐकून आतून ध्वनी उमटला की गोपीचंद राजा अद्याप पावेतो जिवंत राहिला आहे तर तो अमर होऊन जगामध्ये वास्तव करो असा आशीर्वाद देऊन बाहेर काढण्याची आज्ञा केली. बहुत दिवस खाड्यास झाल्यामुळे जमीन घट्ट होऊन गेली होती. सबब मोठ्या मोठ्याने घाव घालावे लागले. तेव्हा आतून शब्द निघाला की तुम्ही आत खणू नका, स्वस्थ असा. मग जालंधरनाथाने शक्रास्त्र जपून वज्रास्त्र काढून घेतले. तो माती दोहो बाजूस झाली. नंतर गुरु शिष्यांची नजरा नजर झाली. त्यावेळेस कानिफाचा कंठ सदनदित होऊन त्याच्या डोळ्यातून आसवे गळू लागली. मग जालंधरनाथाने आपल्या शिष्यास पोटाशी धरून म्हटले की या समयी तू येथे होतास म्हणून राजा वाचला. इतक्यात गोपीचंद राजाने जालंधरनाथाच्या पायांवर मस्तक ठेवले. तेव्हा त्याने त्यास कवटाळून धरून त्याच्या मस्तकावर आपला वरदहस्त ठेविला आणि आशीर्वाद दिला की प्रळयाग्नीतून तू आता चंद्रसूर्य आहेत तोपर्यंत पृथ्वीवर राहा. मग मैनावतीने पाया पडून सांगितले की महाराज, लोभ्याच्या द्रव्य ठेवा सांडल्यावर किंवा आंधळ्याची काठी नाहीशी झाल्यावर तो जसा चिंतेत पडून खिन्न होतो तद्वत अकरा वर्ष माझी दशा झाली होती. याप्रमाणे मैनावती भाषण करीत असता तिच्या नेत्रातून एकसारख्या पाण्याच्या धारा चालल्या होत्या. हे पाहून जालंधरनाथाने आपल्या हाताने तिचे डोळे पुसून समाधान केले. नंतर जालंधर गोपीचंदाच्या मुखावरून हात फिरवून त्यास म्हटले की तुझ्या मनात जे मागावयाचे असेल ते माग, मी देण्यास तयार आहे. राज्यवैभव भोगावयाचे असेल ते माग, मी देण्यास तयार आहे. राज्यवैभव भोगावयाचे असेल तर तसे बोल, योग मार्ग पाहावयाचा असेल तर तसे सांग, मी तुझ्या मर्जीनुरूप मागशील ते देण्यास तयार आहे. मी तुला अमर केले आहे, पण राज्यवैभव चिरकाल राहावयाचे नाही, कारण हे जेवढे वैभव दिसते आहे तितकेच सारे नाशिवंत आहे. जसा बोध करून त्यास विचार करण्यास सांगितले.
त्यावेळी गोपीचंद राजाने मनात आणले की राज्यवैभव शाश्वत नाही. जालंधरनाथाची योग्यता विलक्षण प्रकाराची असून तो चिरंजीव आहे. आज अकरा वर्षापर्यंत पुरून राहिला असता जशाच्या तसाच कायम. ह्याच्या पुढे यमाची प्रतिष्ठा म्हटली म्हणजे खिस्मतगाराप्रमाणे हात जोडून पुढे उभे राहण्यात. ह्याच्या पुढे राजाचीही काय प्रौढी. तर आता आपणही ते अप्रतिम वैराग्य वैभव साध्य करून घ्यावे, हाच उत्कृष्ट विचार होय, असा त्याने मनाचा पूर्ण निग्रह करून जालंधरनाथास सांगितले की गुरु महाराज, पदार्थास अग्नीचा स्पर्श झाल्याने तो जसा अग्निमय होतो तद्वत आता मला तुमच्यासारखे करून सोडा. हे ऐकता जालंधरनाथाने त्याचे पाठ थोपटून त्यास शाबासकी दिली. मग आपला वरदहस्त त्याच्या मस्तकावर ठेवून कृपादृष्टीने त्याचा सर्व देह अवलोकन केला व कानात मंत्रोपदेश करून त्यास सनात केले. त्यावेळी राजा संसारातील सर्व पदार्थ अशाश्वत व नाशवंत दिसू लागले. मग राजाने वडाचा चीक काढून जटास लाविला, कोपोनी लंगोटी परिधान केली, कानात मुद्रा घातल्या, शैलीकंथा अंगावर घेतली, शिंगी वाजविली, कुबडी फावडी हातात घेऊन नागपंथी म्हणविली. तसेच भस्माची झोळी काखेत व भिक्षेची झोळी हातात घेऊन आणि गुरुच्या आज्ञेची वाट पाहत तो उभा राहिला. गोपीचंद राजा बैरागी झाल्याची बातमी गावातील लोकांस आणि अंतपुरातील राजस्त्रियांस समजल्यानंतर जिकडे तिकडे सर्वत्र रडारड सुरू झाली. इकडे जालंधरनाथाने राजास तपश्चर्येस जावयास सांगितले. त्यावेळी त्याने राजास उपदेश केला की आपल्या अठराशे स्त्रियांकडे भिक्षा मागावयास जा. भिक्षा मागताना शिंगी वाजवावी, माई भिक्षा घाल असे प्रत्येकीसी म्हणावे. अशा रीतीने भिक्षेची मिशाने स्त्रियांची भेट घेऊन तपाकरिता निघून जावे. मग गुरुची आज्ञा शिरसामान्य करून गोपीचंद राजा स्त्रियांकडे भिक्षा मागविण्याकरिता निघाला. राजास त्या स्थितीत स्त्रियांच्या दुःखास भरती आली. त्यावेळी त्यांना इतके रडे लोटले की त्या झालेल्या कोलाहलामुळे ब्रह्मांड हकलून हलकलून गेले. राजाचे गुण स्वरूप आदी करुण आठवून त्या दुःखसह शोक करू लागल्या. मुख्य राणी लुमावती व दुसऱ्या चंपिका करिती अशा साऱ्या स्त्रियांनी एकी मागून एक जवळ येऊन त्यास गराडा घालून वेढून टाकले. त्या त्याची प्रार्थना करू लागल्या की ईश्वर सत्तेने जे व्हावयाचे होते ते झाले, पण आता येथेच राहून योगमार्ग चालवा, कोठेतरी दूर जाऊ नका. आम्ही विषय सुखाकरिता आपला छळ करणार नाही. तुमच्या मुखचंद्राकडे पाहून आनंद मानून राहू. हुकूम कराल तेथे पर्णकुटिका बांधून देऊ, तेथे खुशाल राहावे. आम्ही सेवा चाकरी करून आयुष्याचे दिवस सुखाने काढू. स्त्रियांनी त्यास तेथे राहण्याबद्दल फारच आग्रह केला, पण राजाने त्यांच्या भाषणाकडे बिलकुल लक्ष दिले नाही. उलट त्यांचा धिक्कार करून त्यांना दूर जायला सांगितले.
परंतु मोहपाशाने गोवून टाकल्यामुळे स्त्रियांना दूर जावेना. त्या म्हणाल्या, पतिराज, अरण्यात आपणास एकटे राहावे लागेल. तेथे तुमच्याशी गोड गोड गोष्टी कोण करील? तेव्हा शिंगी कुबडी ह्या मजशी गोष्टी सांगतील असे राजाने उत्तर दिले. त्यावर पुन्हा असेच काही प्रश्न केल्यावर राजाने त्यास सांगितले, जमिनीचे आसन व आकाशाचे पांघरूण मला पुरेल. कुबडी व फावडी या माझ्या दोन्ही बाजूला निसतील. धुनी पेटवून थंडीचे निवारण करीन. व्याघ्रां व्याघ्रांबराबर वज्रासन घालून बसल्यानंतर शेकडो पुरुष, बायका व मुले तेथे हांजी हांजी करावयास तयार असतील. घरोघर माझे आई बापे, भाऊ बहीण असतील. ती मजवर पूर्ण लोभ करतील. कंदमुळाची गोडी षड्रस अन्नाहून विशेष आहे. कोपीन फाटल्यावर इंद्रिय दमनाचा कंसोटा घालीन. जर ही अंगावर असलेली कंथा फाटली तर योग आचरून दिव्य कंथा परिधान करीन. सगुण निर्गुण या दोन्ही शिंगी व कुबडी कधीच फुटावयाच्या नाहीत. आगम निगम यांच्या तारा त्यांना बळकट आहेत, त्या कदापि तुटावयाच्या नाहीत. कुबडी फावडी जीर्ण झाल्यानंतर खेचरी भुचरी या दोन आदेय विद्या ह्या दोन्हीकडून प्रकाशित राहतील व मीही तन्मय होऊन निरंजनी लक्ष लावून स्वस्थ निजेन. शेवटी मोक्षमुक्ती ह्या शैलीचे मी भूषण मिरवून. असा बराच संवाद झाल्यावर राजाने भिक्षा घालावयास सांगितली असता मोहयुक्त होऊन त्या भेटावयास जवळ येऊ लागल्या. ते पाहून राजाने कुबडी फावडी त्यांना मारावयास उगारी उगारिल्या. ते पाहू मैनावती शिजवलेले अन्न घेऊन आली आणि म्हणाली, नाथा, ही भिक्षा घे. मग गोपीचंद भिक्षा झोळीत घेऊन व मातोश्रीच्या पायावर मस्तक ठेवून जालिंदरनाथाकडे गेला व झालेला सर्व मजकूर त्यास सांगता झाला. मागाहून मैनावती ताबडतोब आली. तिनेही तसेच सांगितले. मग तीन दिवसापर्यंत राजाजवळ ठेवून गुरुने त्यास परोपरीने उपदेश केला. शेवटी राजास तप करण्यासाठी बदरिकाश्रमात जाऊन लोखंडाच्या काट्यावर अंगठा ठेवून बारा वर्ष तप करण्याची आज्ञा केली. त्या क्षणीच गोपीचंद तिकडे जावयास निघाला. राजास बोलावयास कोस दोन कोस पर्यंत कानिफा, जालंधर व प्रधान आदी लहान थोर पुष्कळ मंडळी गेली होती. राजाच्या जाण्याने संपूर्ण नगर दुःखसागरात बुडून गेले. राजास लोमावतीच्या उदरी जन्मलेला एक मुलगा होता. त्याचे नाव मुक्तचंद. त्यास गोपीचंदाच्या राजसिंहासनावर लोकांनी बसविले. त्यास राज्याभिषेक स्वतः जालंधरनाथाने केला आणि प्रधान सरदार आदी करून सर्वांना वस्त्रे अलंकार देऊन योग्यतेनुरूप सत्कार केला व त्याचे समाधान केले. मग अंतःपुरात जाऊन सर्व स्त्रियांचे समाधान केले व मुक्तचंद यास गोपीचंदाच्या ठिकाणी मानून समाधानाने राहावयास सांगितले. नंतर कानिफा व त्याचे शिष्य यांसह वर्तमान जालंधर सहा महिन्यापर्यंत तेथे राहिला. त्याने आपल्या देखरेखीखाली त्या सर्व राज्याची नीट व्यवस्था लावून दिली. तर अशा प्रकारे आपला श्री नवनाथ भक्तिसार कथा अमृत सतरावा येथे समाप्त झालेला आहे.